राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? काय चाललंय सगळ्यांचं? झाली का गौराईंची तयारी? आमची तयारी चालू झालेली आहे. तयारी चालू झाली आहे, पण
आजपासून
थांबा थांबा थांबा.
हा बोला की.
आमची तयारी कशाची चालू आहे सांगा.
हा गाय या काही दर्शन सांगितलेलं आहे, आमची तयारी चालू आहे पावभाजीची.
पावभाजीची.
तर मग आपण करणार आहे आज पावभाजीची रेसिपी. मग पावभाजीच्या रेसिपीसाठी काय काय लागतंय बघूया. पूजेची तयारी झालेली आहे, आता बघूया आपण काय काय तयारी केलेली.
ते करंजाचं ते केलं या सारण केलं. आता हे मोदक करायचं, ते खोबरं बारीक करते या. बाहेर पाऊस चालू आहे, स्वयंपाक करायचा आहे. पावभाजीचा बेत केलाय बघा आज.
अगं हा, मग पावभाजीची रेसिपी आहे का नाही मग दाखवा आपल्या फॅमिलीला.
मग मग आज ते काय प्रश्न झाला का विचारणं?
<laughs> बर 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 करा.
राहिलेला बारीक करून घेते मी.
दर्शनला काय तर बोलायचं दोन गोष्टी. काय रे दर्शन?
आज पावभाजी करायची.
बर बर, आवडते आहे तुला?
होय.
किती?
लय.
चाड.
चाड
4 वाजते.
<laughs> दर्शनच्या लहानपणीचा स्वतः आहे चाड.
आता तुम्ही म्हणा की.
किती आवडते मग
पहिले
किती आवडते तुला
तुम्ही म्हणा की. हा आ
दर्शन? तुला किती आवडते पावभाजी?
चल की.
चाड.
हा चल.
भाग घेतला होता दर्शन मोठा
ते काय
भाग घेतला होता दर्शन मोठा.
एक्सपेरिमेंट.
दर्शनला म्हणलं लहानपणीचा आम्ही बघत होतो त्याचा व्हिडिओ.
हा मी करतो. हा
हा एक्सप्लेन करून दावा.
एक्सपेरिमेंट.
भाग घेतला होता
ती नाही, चायनीजच्या दुकानात गेले होते ती.
मग ती होय. हा बर, हा हा बर. चायनीजच्या दुकानात काय झालं गेल्यावर?
तुम्ही म्हणा की.
काय आहे बाळा ती?
आ
काय आहे ती?
हे कोंबड्यानो, हे कुत्र्यानो.
गोड कोंबड्यांनो, एकच
<laughs> बर बर, गाडी आहे त्या
आता इथं कढईमध्ये तेल ओतून घेतलंय पावभाजी करायसाठी. आणि ही बघा अद्रक लसूण आणि कांदाची पेस्ट आणि टोमॅटो पेस्ट त्याच्यात आपल्याला टाकायची. आणि इथं मसाला मी मला जी लागते ते घेऊन ठेवले बाजूला. तेल गरम होऊ द्यायचं आहे.
मस्त.
आता इथं अद्रक लसूण आणि कांद्याची पेस्ट मी पहिल्यांदा टाकून घेते. आणि मस्त गोल्डन कलर येईपर्यंत पाणी चांगलं तेल चांगलं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे.
आता मसाला भाजलाय, आता त्याच्यात टोमॅटोची पेस्ट टाकायची. ती पण मस्त अशी पाणी सुटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत. आता ह्याला मसाल्याला मस्त भाजू दिलाय मस्तपैकी. असं काय सुटलंय, तेल सुटलंय. मग मी दोनदा पाणी सुटलंय असं म्हणलं तर लय हसली मला. अशीच करते ते बघा. तर इथं मी मसाला टाकून घेते. ही अंबारी मिरची पावडर आपलं थोडंसं जरा चटपटीत झाली पाहिजे पावभाजी, आम्हाला तशीच मस्त आवडते झणझणीत. आणि धना पावडर आणि ही गरम मसाला. आता हे सगळं टाकलं ते मसाला हलवून घ्यायचंय. भाजीला मस्त कलर येतो मिरची पावडरनं. आणि सगळ्यात शेवट टाकायचा आहे महत्वाचा मसाला म्हणजे पावभाजी. आणि सगळ्या भाज्या अशा मी जरा बारीक करून मॅश करून घेतल्या ते गलासाने. मसाला तर भाजलाय मस्त, हे बघा कलर कसा आलाय लाल भडक. आणि ही मसाला टाकायचा, आता भाजी टाकायची ह्याच्यात. हे बघा कशी दिसते पावभाजी. आता ह्याच्यात मिठाविना अन्न पाण्याला काही चव नाही बरं का. त्याचा सगळ्यात शेवटचा पदार्थ म्हणजे मीठ राहिलंय आपल्याला टाकायचं. तर एवढ्या मोठ्या भाजीचा काही उपयोगच नाही. त्याच्यात मी मीठ टाकून घेते. आणि ही भाजी शिजवून घेतलेली त्यातलं ही पाणी ओतून घ्यायचंय. मस्त अशी शिजू द्यायची अजून थोडीशी. हे बघा मस्त झाली घट, एकदम परफेक्ट. लय पातळ पण नाही, लय घट पण नाही.
आता इथं भाजीला मस्त उकळी आली, कलर पण आलाय. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला बटर आणि कोथिंबीर. तर सजवताना भाजी जेवण करायला टाकायची, पण मला काय राहवलं नाही, त्याच्यामुळे मी टाकायला लागले थोडीशी कोथिंबीर. तर ह्याच्यात बटर सगळं विरघळले. आणि कशी झाली पावभाजी ते नक्की सांगा. पाव काय भाजलं नाही तर नुसती पावाची भाजी केली. आणि करून बघा आमच्या पद्धतीने. आता मला ह्याच्यात काय काय पदार्थ जे आवडत नाही तर ते मी काय ह्याच्यात टाकलं नाही, तर मला बीट नाही आवडत त्यामुळं मी नाही टाकलं. आणि तुम्हाला जर बीट गाजर आवडत असलं तर तुम्ही त्याच्यात टाकू शकता. तर नक्की सांगा कशी झाली भाजी. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. बाय बाय, धन्यवाद.